लवकर या की वाडा साहेब, साला लिव्हर दारू मागतोय.
आलो रे पिराळांनो.
आम्ही पेताळ का?
ए भेंडी, एवढा उशीर लावता का रे?
Sorry boss. या गांडू कुठे?
अरे काय
अरे ते घेत होतो म्हणून लेट झालो ना.
हे चकनाने आणलं. या राज या.
या राजे
या.
आला बघ
ग्लास सांभाळ रे.
राजन,
राजे मुजरा पाना पण
विराजमान व्हा. आणलाय आणि आता बघ येऊन बसलोय बघ.
ए तू सिगरेट आणली ना?
असेल ना त्याच्यात.
ठीक आहे, हा भर भर
रे ए तू वाचेल तरी.
माझ्याकडनं
व्यवस्थित भर रे.
काय भावांनो, आज जाम खुश दिसताय सगळे.
विषय का भाऊ?
विषय आहे का? हे माचीस दिल्या ना.
विषय आहे का? मागचे विषय निघालास की काय तू?
भारी भारी.
मस्त.
ए तू आधी सोमरस तर घे.
मी नाही घेत तसले सोमरस वगैरे.
अरे घे, मस्त असत ते, छान.
बियर. अहो राजे, बियर म्हणजे ही काय दारू नसते.
नसते का? एक काम कर ना, पटापट भर. कंट्रोल ना, एक पटापट भरा. एक काम कर ना, ती बॉटलच दे माझ्याकडे.
अरे थांब,
घे
अरे
सगळ्यांना सारखं यायला पाहिजे.
घे. तू मापात पाप नाही करायचा,
घ्या भाऊ,
हा हे बघ माझा पण लेवल बघ माझी.
मापात पाप नाही करायचं.
टाकतोय टाकतोय.
हे बघ लेवल बघ, नेहमी कमी असते माझे ग्लास.
बरोबर आहे रे.
हे बघ, अरे प्रत्येक वेळा
दे रे याला.
आओ राजे घ्या, आओ घ्या, आओ घ्या थोडी.
ए सगळ्यांना व्यवस्थित भर रे. हा
हा मस्त एक घे बाबा चकना खा आणि जा.
हा या माझा आहे का?
चला घ्या पटापट, आपण नाही का नेहमी घेऊया.
ए घ्या.
हा घ्या यार पट
लावा छातीला माती.
चांग
थोडं थोडं का, थोडं थोडं खायचं तुला माहित नाही. हा बघ काय सांगतो, हा बोल ना.
आज आपण जाम खुश आहे.
क्या बात आहे, तू खुश आपण खुश.
भारी
भाऊंनी राजांच्या मिरवणुकीकरता मोठा डीजे मॅनेज करून दिलाय.
क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर काम केलं भाऊ.
भारी भारी. डीजे तो ठीक है भाई, पर अपने शॉप का क्या?
पॉइंट आहे,
टेन्शन मत ले भाई, स्टॉक तो अपना रेडी है.
तो भारी भारी
परफेक्ट आहे रे.
राडा तर आपलाच होणार.
भारी लेना तू थोडी.
दे अजून फोर्स कर ना त्याला.
ए सिगरेट दे रे.
एकदम मस्त आहे.
चला यावेळेस तर आपण जुनी कुन्नस काढणार.
काढलीच पाहिजे भाई,
काढायची एकदम रे.
तो मिरवणुकीत घुसला म्हणजे फुटला.
हा फोडायचं भाऊ, फोडायचं.
फोडलाच भाई, फोडायलाच पाहिजे.
आपला एकच फंडा आहे रे, जो आपल्याला नडला त्याला आपण आडवा तिडवा.
एक नंबर भाई, एक नंबर.
कोणाला तोडायचं आहे रे?
आहे रे
तो रांगोळीवाला दर्शन का चिकना.
दोच दोच.
काय करतोय आम्ही? खंडणीसारखी वर्गणी वसूल करायची, भ्रष्ट नेत्यांच्या हरामाच्या कमाईची दारू पिऊन डीजेवर अचकट विचकट नाचायचं. महाराज, हेच का तुमचं पुण्यस्मरण? नाही महाराज, नाही. तुमचा सच्चा मावळा आता हे होऊ देणार नाही. त्रिवार नाही. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. महादेव महादेव.
भाऊ, तुला न पिताच चढली वाटतं.
किरण, काय झालं रे? भाऊ.
स्वतःच्या स्वार्थासाठी तरी महाराजांचं नाव नका वापरू रे. दोन गोष्टी नेहमी लक्षात राहू द्या. महाराजांनी आपलं भविष्य जाणलं होतं. निदान तुम्ही त्यांचा इतिहास विसरू नका.
माझा राजा प्रत्येकाच्या हृदयात आहे रे, त्याचं राजकारण करू नका.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.